श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत, तुम्ही रोज देवासमोर दिवा लावताय तेव्हा कोणत्या काळजी घ्यावी किंवा कोणत्या चुका तुमच्या हातून घडू नये यासाठी आपण काही नियम पाळावे. कारण आपल्या घरामध्ये आपण देवासमोर दिवा प्रज्वलित करतो तेव्हा आपल्या घरामधील जे काही निगेटिव्हिटी आहे, काही बाधा आहे ते पूर्ण निघून जातात. कारण जे काही दिव्याचे किरण आपल्या घरावरती पडतात त्यामध्ये खूप काही शक्ती असते. पूर्ण आपण जे काही देवपूजा करतो त्यामधूनच, दिव्यामधूनच आपल्याला त्याचे फळ मिळते. कारण दिव्यामध्ये खूप दिव्याला महत्त्व आहे. आपण जेव्हाही पूजा करतो तेव्हा सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करतो तेव्हाच आपली देवपूजा सुरू होते. तुम्ही जर हे नियम पाळले तर तुमच्या घरावरही कोणते संकट येणार नाही किंवा तुमच्या हातून आज आत्तापर्यंत जे काही चुका घडत असतील त्या घडू नये म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींचे नामस्मरण केल्याने तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण होतात आणि स्वामी महाराज सदैव तुमच्यावरती प्रसन्न राहतात. म्हणून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. घरामध्ये देवासमोर दिवा लावताय तेव्हा या चुका करू नये. देवासमोर दिवा लावतो तेव्हा या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. जेव्हा आपण देवासमोर दिवा लावतो तेव्हा नेहमी दिवा स्वच्छ असावा. काही घरामध्ये दिव्यावरती खूप काही तेलाचे थर साठलेले असतात, भरपूर दिवसापासून दिवा स्वच्छ नसतो. त्याच दिव्यामध्ये आपण देवपूजा करतो, तोच दिवा प्रज्वलित करतो. तर असे तुम्ही करू नये. दिवा हा नेहमी स्वच्छ ठेवावा. काही वेळा एकच दिवा वापरला जातो तर आपण दोन दिवे ठेवावे, कारण एक स्वच्छ केला तर दुसरा आपण जेव्हा देवासमोर लावतो एक स्वच्छ करून ठेवतो. मग आपल्याला ज्या कधीही आपल्याला वेळ पडेल तेव्हा आपण तो दिवा घेऊन स्वच्छ दिवा लावू शकतो. म्हणून कधीही दोन दिवे ठेवावे. दिवा हा नेहमी कायम स्वच्छ ठेवावा. दिव्यापासूनच आपली देवपूजा सुरू होते. दिवा हा नेहमी काही घरामध्ये तुपाचा दिवा लावला जातो तर काही घरी तेलाचा. काळजी काय घ्यावी? दिव्यातील वात दररोज बदलावी. दिव्यातील वात दररोज बदलावी. दिवा रोज स्वच्छ ठेवावा. दिवा स्वच्छ असेल तर देवही तुमच्यावर प्रसन्न राहतात. दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिव्याला आसन द्यावे, खाली एक प्लेट ठेवावी. देवपूजा करताय तेव्हा तेव्हा आपण सर्वात आधी दिवा लावतो. मग आपण दिवा हा नेहमी स्वच्छ ठेवावा. जशी आपण देवाची पूजा करतो, स्वच्छ देवांना आसन देतो, तसेच दिव्यालाही तुम्ही स्वच्छ ठेवायचे आहे. दिव्यालाही कधीही जमिनीवर ठेवायचे नाही, दिव्याला आसन द्यायचे आहे. आणि आपण कधीही सर्वात आधी दिवा लावूनच, दिवा प्रज्वलित करूनच आपण देवपूजा सुरू करतो. म्हणून तेलाचा दिवा कशासाठी लावतो आपण? तेलाचा दिवा हा नेहमी कष्ट, बाधा, संकट, अडचणी दूर करण्यासाठी तेलाचा दिवा आपण लावतो. तुपाचा दिवा हा नेहमी धन संपत्ती, सुख समृद्धी मिळवण्यासाठी लावतो. तसेच इच्छा पूर्ण होण्यासाठीही असे दिवे लावले जातात, जेणेकरून आपल्या मनामध्ये काही इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल तर आपली इच्छा बोलून आपण दिवा प्रज्वलित करतो. रोज अखंड दिवा लावला जातो तो आपल्या इच्छेसाठी. म्हणून कधीही दिव्याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. दिवा हा नेहमी स्वच्छ ठेवला पाहिजे. तेलाचा किंवा तुपाचा लावत असाल तर काही नियम पाळायचे आहेत. ज्या घरी तूप, शुद्ध गाईचे तूप असेल तुमच्या घरी तर नेहमी तुपाचा दिवा लावला पाहिजे तुम्ही. तर दिवा हा नेहमी आपल्या तुपाचा दिवा हा नेहमी आपल्या उजवे बाजूला लावावा, म्हणजे देवघराच्या डाव्या बाजूला लावावा. तर तेलाचा दिवा नेहमी आपल्या उजवे बाजूला लावावा, म्हणजे देवघराच्या डाव्या बाजूला लावावा. दिव्याची वात ही नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ज्योत असावी. असा दिवा लावल्याने आपले कष्ट, दुःख, दारिद्र्य, बाधा, संकट दूर होते. घरातील निगेटिव्हिटी दूर होते. सुख, शांती, आरोग्य सर्व काही आपल्या कुटुंबाला मिळते. म्हणून तुम्ही कधीही दिवा लावताय तेव्हा या गोष्टी नक्की लक्षात ठेवा, जेणेकरून आपल्या कुटुंबावर कोणतेही संकट येणार नाही. म्हणून नेहमी दिवा स्वच्छ ठेवा. कधीही तुम्ही देवपूजा करताय तेव्हा तुम्ही काळजी घ्यायची आहे की आपल्या हातामधून काहीही चूक घडू नये, जेणेकरून आपल्या घरावरती काही संकट येईल. म्हणून तुम्ही कधीही दिवा हा नेहमी स्वच्छ ठेवायचा आहे. पण दिवा लावताय तेव्हा तेल आणि तूप मिक्स करून लावू नये. तेलाचा दिवा नेहमी तेलाचाच ठेवावा, त्यामध्ये तूप घालून कधीही लावू नये. कारण तुम्ही दिवा हा तेलाचा लावत असाल तर त्यामध्ये तेल ओतूनच तुम्ही दिवा प्रज्वलित करा किंवा तुम्ही तुपाचा लावत असाल तर तुम्ही तुपाचाच दिवा लावा, त्यामध्ये तेल मिक्स करू नका. मिक्स करून कधीही आपण दिवा प्रज्वलित करू नये, कारण याचे खूप वाईट परिणाम दिसून येतात. श्री स्वामी समर्थ.